तुकाराम महाराज आगरी बोलत असतील तर आपल्याला बोलायला हरकत काय? आणि मी पुराव्याशिवाय बोलणारा माणूस आहो. पुरावा नसेल त्याला पुरावा ठेवावाच नाही, त्याला पुरावा. तो पुरावा आहे तुकाराम महाराज आगरी भाषेतल्या शब्दांचा वापर करतात. आपल्यालाच का वशिली वाटतं मला काही समज नाही. प्रमाण आणि माहिती सांगतो आपल्याला. ज्या वेळेला पांडवांना मदत करायची होती त्यावेळेला भगवंताला हाक मारल्यानंतर भगवंत धावून गेले. त्या धावून गेलेल्याची वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी तुकाराम महाराजांनी जी केल्या त्याच्यात आगरी भाषेचा उल्लेख, आगरी भाषेतले शब्द आहेत जे शब्द दुसऱ्या कुठल्याच भाषेत नाही, कंच्याच भाषेत नाही गवणार तुम्हाला. आता प्रमाण ऐका, नाही तर बोलाल असा कसा प्रवचन केला. प्रमाण असं आहे, दास्य करी दासाचे उणे न साहे तयाचे, वाढिले ठाईचे भाने टाकोनिया धावे. मी त्यांना ह्यो प्रमाण सांगताना विचारलं सगळ्यांना, भाना म्हणजे काय? ती लागली एकमेकाकडे बघायला.